आरक्षणाची लढाई आणि त्यात विधानसभा निवडणुका जवळ, मराठा, धनगर आणि ओबीसी सगळ्यांचीच रस्त्यावर उतरायची तयारी आणि या सगळ्यांचा भाजपवर असलेला नाराजीचा सूर यामुळे विधानसभेसाठी भाजपची होत असलेली पिछेहाट आणि त्यात आता हक्काच्या धनगर समाजाने भाजपची साथ सोडल्याची चर्चा, यातून भाजपची डोकेदुखी वाढली आहे. आता खरंच धनगर समाज नाराज आहे का आणि धनगर समाजाने खरंच भाजपची साथ सोडली का, कोणत्या आकड्यांतून ते स्पष्ट होते तेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy T O D मराठीमध्ये आपले स्वागत. साल दोन हजार चौदा, धनगर आरक्षणाची जबरदस्त लढाई आणि एका कॅबिनेट बैठकीत आरक्षण देतो याची फडणवीसांकडून ग्वाही. पण त्यानंतर आता दोन हजार चोवीस उजाडलं, पण आरक्षणाची मागणी तशीच. दोन हजार चौदाला धनगर समाजाने भाजपला एक गट्टा मते दिल्याचं बोललं जातं. त्या जीवावर भाजप सत्तेत आलं. महादेव जानकरांसारखं नेतृत्व यातून उदयास आलं. gopichand padalkar देखील समोर आले. बारामतीत तर अक्षरशः सुप्रिया सुळेंना पराभवाची चाहूल लागायला लागली होती. इतकी जबरदस्त साथ भाजपला धनगर समाजाने दिली. खरं तर धनगर समाज महाराष्ट्रात प्रचंड लोकसंख्या असलेला समाज आहे. राज्यात जवळपास दीड ते दोन कोटींच्या आसपास असल्याचं बोललं जातं. राज्यात धनगर समाजाच्या लोकसंख्येची टक्केवारी नऊ टक्के मानली जाते. म्हाडा, सोलापूर, सांगली, बारामती, परभणी, बीड, अहमदनगर, धाराशिव, कोल्हापूर आणि हातकणंगले या बारा लोकसभा मतदारसंघात व त्या अंतर्गत असलेल्या बहात्तर विधानसभा मतदारसंघात हा समाज बावीस ते एकोणतीस टक्के आहे असं धनगर समाजाच्या एका सर्वेक्षणातून समोर आलेलं. आणि या सर्वेक्षणानुसार राज्यात धनगर समाजाचे मतदार एक कोटी नऊ लाख असल्याचाही दावा केला जातो. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत धनगर बहुल असलेल्या बारा मतदारसंघातील बारामती वगळता अकरा जागा भाजप शिवसेना युतीने जिंकल्या होत्या. त्यामुळे धनगर समाजाच्या पाठिंब्याने भाजप सत्तेत आलं असं म्हणणं वावगं ठरणार नाही. यावेळी मात्र धनगर बहुल लोकसभा मतदारसंघात नेमकं उलटं चित्र पाहायला मिळालं. राज्यात फक्त हातकणंगले वगळता सर्वच्या सर्व अकरा मतदारसंघात भाजपचा धुव्वा उडाला. त्यातही बहात्तर विधानसभा मतदारसंघात देखील बहुतांश जागांवर भाजपचं मताधिक्य कमी झालंय. धनगर समाजाच्या विकासात sharad pawar यांनी आडकाठी घातली. धनगरांना आदिवासी आरक्षण न देता भटक्या जमातीतून आरक्षण पवारांनी जाणून बुजून दिलं असं चित्र गेल्या काही वर्षात तयार करण्यात आलं होतं. आश्चर्य म्हणजे धनगर बहुल मतदारसंघात यावेळी sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व चारही उमेदवार विजयी झालेत. धनगर समाजाचे नेते वरासप पक्षाचे प्रमुख असलेल्या mahadev jankar यांना महायुतीकडून परभणीतून उमेदवारी दिली होती. तसेच धनगर समाजाचे दुसरे नेते प्रकाश शेंडगे सांगलीतून अपक्ष उभे राहिले होते. मात्र या दोघा धनगर नेत्यांचा यावेळी मोठा पराभव झाला. आदिवासी आरक्षण देण्यात भाजपला आलेले अपयश, धनगर आरक्षण याचिकेत महायुती सरकारचे असहकार्य आदींमुळे धनगर समाजाने यावेळी लोकसभा निवडणुकीत भाजप विरोधात रोष व्यक्त केला असं बोललं जातं. यंदाच्या निवडणुकीत धनगर समाजाने भाजपकडे पाठ फिरवल्याने भाजपला साथ देणारं माळी धनगर वंजारी हे सूत्र यंदाच्या लोकसभा निवडणुकीत मोडीत निघाल्याचं स्पष्ट झालं. दोन हजार चौदाला आरक्षणाची ग्वाही देणाऱ्या फडणवीसांवर पाच वर्ष सत्तेत असून आरक्षण देण्यात वेळकाढूपणा केल्याचा आरोप दोन हजार एकोणीसमध्ये करण्यात आला. मात्र दोन हजार चोवीसच्या लोकसभेत याचा भडका उडाला आणि त्यातूनच धनगर बहुल मतदारसंघात भाजप आणि महायुतीचा दारुण पराभव झाला असं सांगण्यात येतं. असं सगळं असलं तरी ज्या शरद पवारांना भाजप धनगर आरक्षणाचा खरा विलन मानायचे त्या शरद पवारांचे धनगर बहुल मतदारसंघातून चार उमेदवार निवडून आले आणि धनगर समाजाने भाजपची साथ सोडून पवारांची वाट निवडली असं राजकीय वर्तुळात बोललं जातंय. खरं तर भाजपला यंदाची निवडणूक जातीय समीकरणांवर लढावी लागणार असल्याचं स्पष्ट आहे. मराठा, ओबीसी आणि त्यात धनगर समाजाने साथ सोडल्यामुळे भाजप यावेळी सत्तेतून पायउतार होणार या वावड्या आत्तापासूनच उठू लागल्यात. खरं तर धनगर समाजाने भाजपची साथ सोडली का आणि सोडली असल्यास भाजपला यंदाची विधानसभा निवडणूक अवघड जाणार का, यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आवर्जून करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.